तुझ्या साफ करा.
तिच्या नंतरला साफ करा.
आणि हे टाकू का?
लाईट नको लावायला तुझी.
तर हे गाईस कशात सर्वे, तर आज आहे संडे. तर संडे त्या दिवशी मम्मीने आणलीत खेकडी.
ते मागं सोडलेलं ते आणलेच नाही खेकडे.
म्हणजे मी आणि मम्मी मार्केटला गेलो होतो, तर आम्ही खेकडी आणायला गेलो.
हे लाईट लाव.
तर आजचा व्लॉग असणार आम्ही खेकडी स्टाईल आमच्या कोकण साईडचा आम्ही कसं रेसिपी वगैरे असेल ते सर्व ह्या व्हिडिओमध्ये मम्मी तुम्हाला सांगेल. आणि पावसामध्ये खेकडी खायची मजाच वेगळी असते. आता आपण लाईट लावून घेऊ. आणि हे बघा ही खेकडी आहेत
दोन पडल्या.
मस्त.
संध्याकाळची नाही
तर आलो थोडा वेळात. पहिला सोनाईताईने फोन केला, सोनाईताईने एक स्पॉट बघितलाय, तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. तर 5 मिनिटं जातात, जोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब पण ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की खेकडीचा रेसिपी आपल्याला व्हायरल करायचा आहे. चालूच इकडे काढतात पप्पा एक एक करून. मेला का जिवंत आहे?
हे आता विषयाला व्हिडिओ करेन कर.
थांब एक मिनिट.
आता
तर असे एक एक खेकडे बांधलेले असतात. तर आता एक एक करून काढावे लागणार, नाही तर बोट वगैरे पकडायचा.
हा
किती इथं होती ना?
तुम्ही ठेवते वरती.
तिचे
तुझ्या साफ करा.
तिच्या नंतरला साफ करा.
आणि हे टाकू का थंड?
टाका.
आहेत का जिवंत? हा, तर बघा असे खेकडे आहेत मस्त.
जिवंत आहे. पप्पाला ताट दे वरचं.
अर्धे सफेद काय
कुठे आधे सफेद सर्व काय तर आहे ते.
हो जास्त लोक असू द्या.
माझे आहेत, पिल्ल आहेत, पिल्ल असते त्या माझ्या सगळ्या माझ्या सगळ्या
काय काय पिल्लाला पिल्ल.
मग
भरलेले आहेत.
मग तुमचा बाजार लोक घ्या
तो माणूस पाच बोलतो, पाचचा पाच मला दे.
चकलेला
तर आता काकीला पण मम्मीने घेतलं, तर काकीचा आता ओपन करते पप्पा इकडे.
हे करता तो टपकलेला ना हे काळेवाले घ्या. मी पहिले साईडला खाली गेल्या गेल्या
ते त्यांनी एक्स्ट्रा त्यांनी टाकून दिला ना.
त्या माणसाने सांगितलं म्हणून
हा, नाही तर आपल्याला समजलंच नसतं.
सगळे संपले असते. कधी आली फुटकर मस्ती काय माहिती.
तर तुम्ही पण खेकडे खातात का? नक्की कमेंट करून सांगा मला.
बघा, ह्याला बघा, काय चावला नाही.
हा ते माहिती आहे. तर बघा अशा प्रकारे Khekada आहे.
तो माणूस आम्हाला तर बघायला
आता आपण बेडवर ठेवू.
आणि हे बघा वाटणार मागे
मी साफ
बघू
बघा बघा कुठे लपतोय.
एकच करा.
आणलेला तो तू पण होतीस का त्या टायमाला? मग ती बाई गावाला खेकडे आणलेली
नाही, ती नव्हती.
जिवंत आहे की मेलाय?
आणि त्याने असं ठेवलं गेला त्या खाटात किती आपला पसारा होता तो बाई सगळं खेकडे आणि बाजूला आणि सगळं पसारा काढला, कुठं Khekada चिपकला वरती खाटाला. तेच आता आठवण आली खेकड्याची.
हा, गेल्या वर्षी ना.
तू नव्हतीस तेव्हा, तू होतीस पण तू आईकडे होतीस. भरायचा कसा रे? काय नाही फिटायला आणि त्याच्यात घालायचं असं मसाला, हळद, मीठ, मसाला घालून.
अरे
आणि मसाला कुठला आपला मसाला वाटप वल्ला सुद्धा.
अशा प्रकारे खेकडी कट केली जातात.
हे बघ,
ही घाण आहे.
फक्त हे साफ कर.
आणि तुम्ही सांग मला साबित करून मला माहिती काय
अरे तुझ्या आई.
आता येतं फक्त.
खायला येतं. तर
ब्रश घे.
मला पण
एवढं कसं करत बसणार मी?
बघ, हे बघ, या माझ्याच आहेत.
पण थोडा भरीव आहेत ना, भरीव आहेत ना,
हे काय ह्याच्यानेच काढा ना डायरेक्ट. हे काय
भरून द्या, टाइम नाही आता. खेकडं तो कोणतं कैसा आता है किधर से एक बाई आली भरके भरे म्हणजे भरेल आधी का बाईने 50 रुपये घेतात, मग किती घेतात काय माहिती.
भैयाने ना, तो माणूस 500 रुपये घेऊनच आलेला. पाचीच्या पाचही वाटी लगेच घेत होता तो. आमच्या दोन वाटी त्यांनी बघा हे पण करा. ती बाई बोलली नाही नाही नाही, हे झालं बुक.
ते मासे बघत होती ती पोळी कधी येऊन बसले आम्हाला माहिती नाही, माणसाने सांगितलं बसले पटकन आम्ही गेलो. बॉम्ब लागला बोलले मला फोन केला, बोलले मी आला असतो. मग आता घेऊन चालला मी तो वरती ठेवला आवाज वाढव बोलले आता लगेच
त्याची आई बोलली
आता फटाफट इकडे कटिंग करतात
जा.
आई पण येणार
आहेत.
काय माणसं
ना?
हा
सगळी सगळी आहे, तुम्ही आपल्या साईडला का त्यांच्या साईडला
हा,
हे घे बघ तुझा बस का.
करा नंतर.
हा बघ.
साप
सोनक जागा आहे की झोपलाय?
हा
हा बघ, हा घेऊन जा त्याला. जागा आहे, घेऊन या ना. हा त्याला घेऊन या.
ब्रश घे.
ब्रश घे मग.
थांब आलो. आता आपण शोनकला खेकडे दाखवायला घेऊन जाऊ.
मी जेवले ब्रश रडायला.
हा पकड पकड, हात लाव हात लाव हात लाव. शानू मार खाशील तू, मुद्दामून तिला घाबरवतेस. हात लाव हात लाव.
मला पण भीती वाटते.
तरी सानूने वाट लावली पूर्ण प्लॅनची.
डिकरी डिकरी.
तर आता आपण वर जाऊ. ही सानू फानू ढानूने वाट लावली पूर्ण प्लॅनची आपल्या.
फक्त असं आहे ना.
सांगा सांगा परत सांगा काय करायचं. आता पप्पा काकीला सांगतात आहेत.
ह्याच्यात चण्याचं पीठ भरायचं, भाजायचं.
ऐका नीट ऐका,
भाजला का कांदा पण भाजून कांदा का हे थोडासा मसाला आणि मग यात गोळे भरा, गोळे काढायचे.
साफ करायचा पहिले.
गोळे केले का हे असं दाबायचं आणि मग रस्सी बांधायचं.
ते मम्मी आपल्याला दाखवेल. जेव्हा आपण आपलं रेसिपी बनवतो तेव्हा मम्मी तुम्हाला सर्व A to Z सांगेल की काय काय साहित्य लागतं ते.
हा ठेवा
तर हे प्रॉपर काकीचं ते सर्व उचल जेवणाचं.
खाऊ द्या आता.
तर मग याच्यात.
अरे अरे हे पाणी टाकून ठेवलं.
हा द्याल कुठं टाकतेस? मम्मी आता एक मासा पाडते, तो जिवंत आहे थोडा.
दादा माझा ब्लॉग चल ना.
सगळे हात तुझे खराब, माझे खराब, कशाला मोज बघ.
त्याला ऑक्सिजन दिला ना थोडं तर तो चालेल ना.
नको आपल्या ह्याच्यामध्ये. ही रानटी आपल्या इंग्लिश. हा पडदा कोणी इथं अडकवलाय? अश्विन मी दादा कॅप्टन
तर आता खेकड्याची रेसिपी एक एक करून मम्मी सर्व सांगणार आहे.
त्याने मोबाईल घेतला खेकड्याने.
तर शोनक बघा, पाण्याला मासाला ऑक्सिजन देऊ.
एवढी घाण नव्हती रे दादा.
आता हा मासा जिवंत होणार बघा बघा. हा सोना आता. तर आता चण्याचं पीठ मम्मी गरम करते मस्त. जे आतमध्ये वाटण टाकतात ना कवचीच्या आत, तर असा प्रकार आहे. तर आता स्टार्ट झालेलं आहे सर्व बनवणं. तर मी पण आता थोड्या वेळात खाली जाऊ 5 मिनिटात, मग तुम्हाला एकूण एक रेसिपी मी सर्व दाखवेल. तर आता मम्मी रेसिपीची तयारी करते. तर आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व मी सांगणार आहे. तर तुम्हाला फक्त एक करायचं आहे, सबस्क्राईबला क्लिक करून ठेवायचं आहे. सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार नाही. करा सबस्क्राईब आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता हे नांगे कापले, नांग तिकडे बघू
खेकड्यांच्या छोटे छोटे नांगे, छोटे छोटे नांगे कापून आता वाटून घेतो. तू बोल.
हे का ना हे का करतात, करू का चालू का हे का कापतात?
बारीक बारीक खेकडे ते छोटे छोटे असतात ते खायला जमत नाही ना, मग ते वाटून त्याचा मिक्स करून घ्या.
तर चण्याचं पीठ घेतलं आता, तिथं मीठ आणि ते काय माहिती का.
दादा धागा कुठे सफेद आला?
तर आज कोकणी टाईप मध्ये रेसिपी आहे, खेकडे तयार होणार आहेत. तर आता बेसनचं पीठ ना, बेसनचं पीठ आता टाकते.
हो हो, जेवढं लागेल तेवढं दाखवून टाकायचं.
अरे बंद करायचं ना, मला बाहेर बसायला नाही तर.
हो, आवाज कमी करा.
हे काय
धनिया पावडर थोडं.
हळद आणि मसाला,
बोल बोल हळद
गोड हळद,
हळद बोल, हळद टाक, हळद, चवीनुसार मीठ, ते आपल्याला नंतर आपण मीठ टाकावं लागतं.
धनिया पावडर,
धन्यापावडर घेत नाही,
खोबरं खोबरं.
वाटण घेते. थोडासा तिखट लाल मसाला नंतर आपण टाकू शकतो.
मसाला आणि हे काय तेच
थोडासा वल्ला वाटलेला मसाला, थोडी चव लागते. आणि आली लसूणची पेस्ट, हे पाहिजे नको राक्षसाची अद्रकची
रेडीमेड पण टाकू शकतो ना.
रेडीमेड अद्रकची पेस्ट आहे. तू घरी कधी केलीस काल? आपण सगळं ते जागेवर जाऊ द्या पहिलं, पडदा वाऱ्याने उठतोय. जेवढं लागत तेवढंच घेतलेलं आहे. ओ धागा द्यावं जरा.
आता याला मिक्स करतात.
आता आपण मिश्रण करायचं. पटकन बांधून साल घालून घेते आणि अजून आपली काम करून घ्या. आला पाहू दादा. सगळं मिश्रण करायचं. जेवढं पाय तेवढंच घेते, नंतर लागलं तर पीठ परत त्यात आपण मिश्रण करू शकतो. थोडंसं पाणी. रेसिपी सोपी आहे. कोण आला? हा
तर तुम्ही पाहिलं असेल स्टेप बाय स्टेप मम्मीने सर्व सांगितलं. पहिला मैद्याचं पीठ, मग गरम मसाला, सर्व आपलं काय बोलतो विसरलो.
कोण आहे? बोल ना, पाऊस
हा तुम्ही पाहिलं असेल. आता हे मिश्रण एक एक करून कवची असते
कोणाला फोटो आहेत? अच्छा,
ही कवच हे जे असतं ना ते आता मम्मी भरते.
हा हा हा
ते बघा असे,
हा हा हा
आणि अजून खूप छान टेस्ट लागते.
हा हा हा. छोटा पंखा दिलेला, छोटा पंखा दिलेला तो भाऊजीना.
अगं छोटा पंखा दिलेला तो.
त्या साईडला
आता पॅक करते मम्मी.
असे ना.
हा डोळे कुठल्या साईड इथं ते नांगा घ्यायचा.
हा बरोबर.
हा बरोबर.
काय माहिती.
आता धागा बांध अल्बिदा.
बघा.
हे बघा असं धागात बांधतात, कारण की ते कालवणामध्ये ना
आता माझी बहीण बोला आली माझ्या आत्याकडून.
एकदम एकच एकच
एकच आहे.
एकच.
अगं एकच निघायला पाहिजे ना.
अरे मग मला मारतात का सांग ना.
हा बस बांध गाठ, कारण की ते
काय
तू मार ना एवढं.
हे कालवणामध्ये पडलं नाही पाहिजे म्हणून ते गाठ बांधून ठेवतात.
खुल्ला पाहिजे बोल पडलं.
हा तेच.
अगं थोडासा धागा घे, काय धागा घे.
अरे काय कर
पप्पा मग तुम्ही मारा.
तरी आता असं बांधतात. हे बघा ते रेडी आहे.
काय पाहिजे
काकी काय करते? अरे गेले मसाला भरते.
हे बघा असं बांधतात, कारण की कालवणामध्ये जेव्हा टाकू ना तेव्हा हे निघालं नाही पाहिजे आणि जे आतलं जे मिश्रण आहे ना ते कालवणामध्ये मिक्स होऊन मग ते खराब म्हणजे राहणार नाही. म्हणून हे बघा असं प्रॉपर खेकडे बांधा तुम्ही आणि स्टेप बाय स्टेप.
बांधले चालतात.
लाईट नको लावायला तुझी.
बोल आतिशची मम्मी आणि आतिश खेकडे बांधतो. बोल असं.
आतीची मम्मी आणि आतिश खेकडे बांधतो.
हे आतिशची मम्मी आणि हा आतिश.
ही आतीची मम्मी, ही आतिश, ही आतीचे पप्पा, भाऊ आणि मी.
तर ऑलमोस्ट खेकडे सर्व रेडी झालेत. तर प्रॉपर तुम्ही स्टेप बाय स्टेप तर पाहिलीच असेल की मम्मीने काय काय त्यात ऍड केलं होतं. त्यात आम्ही खेकडी वगैरे बांधून घेतलेत. आता मम्मी खेकडीचा रस्सा तयार करेल आणि मग त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप टाकेल. मग तो पूर्ण तुम्हाला मी व्लॉग बघायला भेटेल. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आलोच. तर तेल आणि कढीपत्ता मम्मीने टाकले. आता मम्मी कापते कांदा आणि तिथं आहेत रेडी खेकडे.
मी गॅस बारीक आहे.
हे बघा.
चप्पल आले दाखव.
आणि हे बघा सोना पेप्सी पितोय ना.
माझे चप्पल दाखव ना.
तिथं काय एवढं लांब घेतलेस
अरे गॅस बारीक आहे इथं.
का?
ती बारीक पेटते कधी कधी.
चप्पल आहे, चप्पल मस्त आहे. थंड नाही आहे बारीक.
ते कांदा.
दिसतंय? दिसतंय काय सांग मला, दिसतंय नाही ना?
आज आमच्या घरी आहे मस्त खेकडे आम्ही खाणार आहेत.
थंड आहे. मम्मी मला छान वाटत आहे का? मोठी नाही वाटत का?
हे
बरोबर.
आता तर बोलत.
हे टाक.
मोठी आहेत.
आता कशी नाही असतात
तर टमाटर मम्मी कट करते.
आम्ही आले नंतर तुझ्या आले द्या बाई फोटो फेकायला फोटो.
त्याला चिप्स दे, चिप्स.
हे त्याच्या पेस्ट टाकते.
तर अद्रकची पेस्ट मिक्स काय शेंगदाणे, कांदा अद्रकची पेस्ट, टमाटर,
कांदा अद्रकची पेस्ट, टोमॅटो वाटप.
ओके वाटप पण मिक्स.
ए, तुझं यार करा आता, बस करा.
आले आता तुझा पत्ता चालू.
हा? अरे.
थोडा झणझणीत लाल मसाला, थोडा झणझणीतच पाहिजे खेकड्याचं कालवण. थोडीशी हळदी पावडर आणि मिश्रण करायचं. चांगलं मिश्रण भाजून घ्यायचं. त्याच्यातलं
हा झाला वाटप ना.
मिश्रण भाजून घेतलं चांगलं, चव चांगली येते.
हे बघा हे रेडी झाले.
नंतर ना मग हे थोडं पाणी आपलं
हे पाणी,
राहिलेलं पाणी ते बेसनचं पाणी हा ते थोडं टाकायचं.
हे कसलं पाणी, तेच वापरायचं. अल्पिता ते कधी वापरणार ते खेकड्याचं?
टाकते ना आता ते.
थोडं पाणी अजून घ्यायचं. ते बघा
सगळे पसारा पडला आता, सगळं उचलायचं हळूहळू. हे मिश्रण खेकड्याचा नांग्याचा
हा जो आपण त्यांचे खेकड्याचा पायाचा आपण चुरा केला होता ना मिक्सर मध्ये, तर हे बघा हे आता आपण असं हे का करतात असं,
ते सगळं म्हणजे गाळून घ्यायचं. कसं कचकच असते ना त्याची, सगळं गाळून घ्यायचं.
आणि ते पापडात टाकायचं.
मग ते पाणी आपण त्यात टाकून द्यायचं.
त्याच्या आणि याच्यात काय संबंध आहे
कसं नांग्यामध्ये मांस असतं ना, थोडं थोडं नांग्याने खायला होत नाही ना, मग ते कसं आपण असं गाळून घ्यायचं, वाटून घ्यायचं आणि त्याचा गाळ करायचा.
बघा तुम्ही बघून घ्या प्रॉपर व्हिडिओ परत एकदा बघा आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही प्रॉपर बघा मम्मी काय करते काय नाही ते.
आता याला आपण नॉर्मल मिक्स करायचं आणि हे जे खाली तयार होतं ते कालवणात टाकायचं का?
ते टाकायचं कालवण.
ओके. तर पाहिलं तुम्ही अजून सुद्धा तुम्हाला कन्फ्युजन असेल तर तुम्ही व्हिडिओ परत मागे घ्या आणि परत एकदा व्हिडिओ पूर्ण बघा.
आता मिश्रण केले ते आपण लगेच
असं का ग?
येते ना,
टाकून द्यायचं थोडं थोडं थोडं. का तो गाळ असतो ना, तो कसा करकरीत लागतो ना, म्हणून ते हा ते आता फेकून द्यायचं, त्याचं कचकचीत लागेल ना ते.
फेकून द्यायचं. रेडी. याला असं घेऊन उभी राहा, अशी एक एक डीप करायचं कालवणा.
एक
आम्ही एक आरामात. हे बघा मी कशी डीप करते तसं तुम्ही पण ट्राय करा.
नंतर शिजल्यावरती रेसिपी बघा. बेसनचे गोळे राहिले ते आपल्याला आवडतात.
पाणी याच्यात वाढवणार नाही.
हो वाढवणार ना, मग शिजायला नको ते.
हे बघा सर्व एक एक ठेवून दिलेत आतमध्ये. आता हे प्रॉपर कुक होणार. मग आता पाणी वाढवणार, रस्सा कालवण भाकरीचं बनवा.
नेक्स्ट टायमाला आणू.
तर ऑलमोस्ट तुम्ही सर्वच पाहिलं असेल, तुम्हाला सांगायची गरज लागणार नाही. आणि तरी सुद्धा तुम्ही कन्फ्यूज असाल तर व्हिडिओ थोडा मागे घ्या आणि व्हिडिओ स्टार्टपासून एंडपर्यंत व्हिडिओ पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बघा, ज्याने तुम्हाला पण आयडिया येईल की खेकडे तयार करताना काय काय साहित्य लागतात आणि खेकडे तयार करण्याची पद्धत कसं ते शिजवलं जातं. तर तेच दाखवलं आजच्या व्हिडिओमध्ये.
लाईट इकडे लाईट लाव.
तर व्हिडिओ अजून बाकी आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही राहा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आलंच आणि थोडे आमच्या फॅमिलीचे पण फन मुवमेंट तुम्हाला मी दाखवेल. तर हा रेसिपीचा पण ब्लॉग असेल आणि आमचा फॅमिलीचा पण ब्लॉग असेल, तर दोन्ही कंबाईन करून मी हा आजचा ब्लॉग बनवतो. ते बघा रस्सा मम्मीने वाढून घेतलाय,
आणि थोडस चवीनुसार मीठ टाकायचं. नंतरला पण आपण घेऊ शकतो, पण थोडं टाकायचं मीठ चवीनुसार.
मीठ टाकते.
झालं ना?
आता ते बॉईल होईल.
तर आता ते बॉईल होते, म्हणजे शिजतंय. तर शिजून झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो.
थोडी कस्तुरी मेथी वरून टाकायची.
थोडी वरतून कस्तुरी मेथी मम्मीने ऍड केली आहे. झालं ना?
आता पाहिजे लाईट आता.
तर आता ऑलमोस्ट आपला कालवण रेडी आहे.
बाबा मला बोलत आहे.
तर बघा, मस्त स्मेल येते एकदम.
आवाज सुटले ना म्हणून एवढं घाम.
तुम्हाला मी दाखवतो.
कसला आला बघितलास ना?
हे बघा, आपला रस्सा फुल रेडी झालाय. हा, हे बघा, मस्त त्याच्यावरती कोथिंबीर, मग रेडी.
कोणकोणच्या नागिनवाडा मीनाबाई ठाकरे.
तर आपला खेकड्याचा कालवण रेडी आहे. तर मस्त चपाती, कांदा, लिंबू आणि
ते
ए, याच्यामुळे टाका टाकायला
इथं आपलं काकडी. तर आता आपण मस्त पहिला लिंबू पिळून घेऊ.
तुला घालून एक टाक तुझं पुढं.
छान बनवला तो
अरे, रस्सा आहे की नाही लिंबूत? अरे, काय पडतच नाही. मस्त चपाती पण मम्मीने गरम गरम बनवले.
होता दुसरा लिंबू करून टाकायचा.
तुझ्या गावात तूच बोलली.
आपण मिक्स करू. आणि जे पीठ आपण ऍड केलं होतं ना, ते बघा, हे आहे जे आत आहे ते.
ते पीठ नाही, Khekada आहे तो.
पीठ नाही येते मला पाहिजे गोळा.
बघा, असं आहे ते.
तुम्ही मला हे. त्या बाबाला ते पण द्या लो.
त्याला तुम्हाला गोळा आज
मला दे, मला दे बेस्ट.
हे घ्या तुमचा गोळा देतो.
स्वतःला मागवतो.
बघा,
तो सुटे तू सुटे पाले पी सुटे.
मस्त बघा, फक्त मीठ कमी आहे.
घे मीठ. मीठ भरलेलं पण वरून टाकले 2 चमचे मीठ. मग बाबा मग
नाही, मला वाटलं.
त्याच्यावर टाक.
जाते तो मग
आणि हे बघा अंगडा.
काढू काय दोन तुम्हाला एक देते.
हे कसं करता माहिती, ह्याला असं तोडायचं.
तुम्हाला खिचडी ठेवायला जागा
नाही, आहे साईडला ते.
हे बघा, हे असं असतं, हे असं
नाही. ह्या दादा सांगते, तो डायरेक्ट दुसरा जेवणात टाकतो.
आम्ही बघ खेकडे मोठे दिले तुला दोन.
त्याच्या आतमध्ये जे
कुठे मारलं?
जे व्हाईट व्हाईट आहे ना मांस, ते आपण खायचे बघा.
धर. ए दे घे पुढं. ओ हे त्याला पुढं दे तिला.
असं का दिलं?
बोला बोला बोला.
असंच द्यायचं नाही घरी.
तुला त्याला पण लागेल ना.
तर भेटतो तुम्हाला खाऊन. मस्त जेवण झालंय.
काय टाकायचं?
आता ती पंतोली इकडे ठेव ना.